नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर संजीव पाटील, सेवानिवृत्त शास्त्रज्ञ, तेलबिया संशोधन केंद्र, जळगाव. मंडळी, मी महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या 35 वर्ष अखंड सेवेनंतर नोव्हेंबर 2023मध्ये सेवानिवृत्त झालो. मी वेगवेगळ्या पिकांमध्ये विद्यापीठ सेवेत असताना काम केले, परंतु सर्वात जास्त सेवा माझी कापूस पिकामध्ये जवळजवळ 20 ते 21 वर्षापर्यंत सेवा ही कापूस पिकामध्ये झाली आणि कापूस पिकामध्ये संशोधनाचं आणि विस्तार कार्य करत असताना माझ्या पाठीशी खंबीरपणे शेतकऱ्यांचं बऱ्याचशा अंशी मला योगदान लाभलं. संशोधन करत असताना देशी कापसाचे बरेचसे वाण मी तेलबिया संशोधन केंद्रावरून प्रसारित करण्यामध्ये मोलाचा वाटा उचलला. त्याचबरोबर कापूस पिकामध्ये विस्तार काम करण्याचा माझा प्रदीर्घ अनुभव असल्यामुळे वेगवेगळ्या कापूस पिकांवर वेगवेगळ्या समस्या किंवा विकृती येण्यासंबंधीचा माझा जो अनुभव होता किंवा त्या समस्यांचं निराकरण करण्याचा माझा जो अनुभव होता, त्या बाबतीत शेतकऱ्यांना माझ्याजवळ असलेलं ज्ञान मिळावं या दृष्टीने मी सेवानिवृत्त झालेलो असलो तरी शेतकऱ्यांपर्यंत हे ज्ञान पोचावं किंवा त्यांच्या कापूस पिकासंबंधी येणाऱ्या वेगवेगळ्या समस्यांचं निराकरण करावं किंवा त्यांचं समाधान करावं आणि त्यांचं कापूस पिकापासून होणारं नुकसान वाचवून त्यांचं उत्पादन जास्तीत जास्त कसं वाढेल या दृष्टीने मी सेवानिवृत्त झाल्यानंतरही शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये राहू शकतो आणि त्यासंबंधी शेतकऱ्यांना सल्ला देण्यासाठी किंवा वेगवेगळ्या वेळी समस्यांचं निराकरण करण्यासाठी यूट्यूबच्या माध्यमातून कापसासाठी सर्व काही हे यूट्यूबचं चॅनल मी सुरू करत आहे आणि त्यावरून वेळोवेळी शेतकऱ्यांना उद्भवणाऱ्या कापूस पिकासंबंधीच्या समस्या किंवा लागवड तंत्रज्ञान या संबंधीचे व्हिडिओ किंवा ऑडिओ रेकॉर्डिंग मी शेतकऱ्यांसाठी टाकणार आहे आणि त्या दृष्टीने तुमचे सहकार्य मला लाभेल ही मला अपेक्षा आहेच. यासंबंधी आपल्या काही शंका असतील किंवा आपल्या काही समस्या असतील तर ह्या यूट्यूब
व्हिडिओच्या कमेंट बॉक्स
मध्ये तुम्ही त्या टाकून मला विचारू शकतात. धन्यवाद.